ayurved, राजकारण आणि चित्रपटसृष्टीतील तीन दिग्गज mumbai त एका स्टेजवर जमले. निमित्त होतं dr balaji tambe यांच्या ayurved गर्भसंस्कार या पुस्तकाच्या इंग्रजी आवृत्तीच्या प्रकाशनाचं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत सुपरस्टार अमिताभ बच्चन यांनी dr balaji tambe यांच्या ayurved गर्भसंस्कार या पुस्तकाच्या इंग्रजी आवृत्तीचं प्रकाशन केलं. प्रकाशन करताना या पुस्तकाची गरज सध्या बच्चन फॅमिलीला असल्याची कबुलीही अमिताभ बच्चन यांनी दिली.
जिस तरह की स्थिति हमारे अपने निजी घर में है, उसे भी देखते हुए मैं बहुत आभारी हूँ कि डॉक्टर तांबे ने आज का विमोचन मेरे हाथों से करवाया और ये पुस्तक मुझे भेंट की, ताकि मैं इसे ले जा करके और अभिषेक और ऐश्वर्या को भेंट कर सकूं। उनके आने वाले जीवन में वो सहयोगी होगा।
बाळासाहेब ठाकरे यांनी देखील बच्चन फॅमिलीला ayurved गर्भसंस्कार पुस्तक उपयोगी पडेल असा सल्ला देत बच्चन आजोबांना शुभेच्छा दिल्या.
आतलाही संस्कार आणि बाहेरचाही संस्कार जपायलाच पाहिजे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. फक्त एवढंच सांगायचं आहे, पुस्तकं वाचून काय ज्ञान मिळणार असेल ते पहा. आता माझे दोस्त अमिताभजी आजोबा बनणार आहेत, तुम्हाला या पुस्तकाचा उपयोग होईल.
उपस्थितांना स्टेजवर ayurved, राजकारण आणि चित्रपटसृष्टीतील तीन दिग्गज बसल्याची जाणीवही बाळासाहेबांनी खास आपल्या ठाकरी शैलीत करून दिली.
व्यंगचित्रकार असलो आणि आता सध्या व्यंगचित्र काढत नसलो तरी हलकटपणा कायम आहे. इथे तीन बी बसलेले आहेत, बालाजी, बच्चन आणि बाळ ठाकरे.
मराठी आणि गुजराती भाषेत पुस्तकाला मिळालेला प्रतिसाद पाहून हे पुस्तक परदेशातल्या लोकांपर्यंतही पोहोचावं यासाठी इंग्रजी आवृत्ती काढल्याचं मत बालाजी तांबे यांनी व्यक्त केलं.
पण मराठी पुस्तक तयार झालं, त्याचा लोकांनी उचलून धरलं ते एवढं, म्हणून मग आता आणि गुजराती, इंग्लिश तेव्हापासूनच खूप डिमांड होता. सगळे जर्मनी किंवा इकडे मी जेव्हा जेव्हा म्हणून क्रॉसवर्डला गेलो ना, तर ते मला म्हणे की अहो इंग्लिश मागणी आहे, तुम्ही इंग्लिश का नाही साहेब याचं करत वगैरे सगळीकडे. आणि आमचे सगळे फॉरेनर्सही खूप आहेत, त्यामुळे इंग्लिश झालं आता. आणि प्रत्येक वेळेला थोडं थोडं वाढवत गेलं आहे त्या पुस्तकामध्ये. इंग्लिशचं आता काय, त्याच्यामध्ये जवळजवळ 60 पानं एक्स्ट्रा आहेत.
पुस्तक प्रकाशन सोहळ्याला शिवसेना कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे, सिनेसृष्टीतील अनेक कलाकार, राजकारणी आणि dr balaji tambe यांचे शेकडो अनुयायी उपस्थित होते. कॅमेरामॅन राजेंद्र गमरे आणि अमित कीरसह महेंद्र मोरे, saam marathi, mumbai.